लोकप्रिय Bollywood अभिनेते Dharmendra यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. विलेपार्ले येथील स्मशानभूमीच्या बाहेर मी आहे आणि आता अनेक कलाकार मंडळी त्यांचं अंत्यदर्शन घेऊन गेलेली आहेत. अ, या सगळ्या गोष्टी पटापट झाल्या. दुपारी ती बातमी आली, त्यानंतर लगेचच देओल कुटुंब जे आहे ते या स्मशानभूमीत पोहोचलं आणि त्यानंतर Bollywood चे अनेक कलाकार जे आहेत ते इथे अ, आताही पोहोचत आहेत. काही वेळापूर्वीच अभिनेता govinda ने हजेरी लावली अ, Dharmendra यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी आणि त्यानंतर आता काही मिनिटापूर्वी Shahrukh Khan देखील इथे पोहोचला होता. सगळेच Bollywood कलाकारांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आणि अ, ज्यांना बघत ते मोठे झालेले आहेत किंवा त्यांच्याकडून प्रेरणा मिळालेली आहे असे अभिनेते Dharmendra. मग फिटनेस असेल, त्यांची एक शैली असेल, एक Dharmendra यांच्याकडे एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून कायमच बघितलं जायचं. अगदी एकोणीसशे साठचा काळ असेल त्या जेव्हा त्यांनी त्यांच्या करिअरला सुरुवात केली असेल किंवा त्याच्यानंतर एकोणीसशे साठ आणि ऐंशीच्या दशकात जे काही चित्रपट त्यांनी केले ते लोकप्रिय ठरले. अनेक हिट चित्रपट जे आहेत ते जास्तीत जास्त हिट चित्रपट Dharmendra यांनी दिले होते. त्यांच्या चित्रपटाची शैली असेल किंवा ज्या पद्धतीनं Dharmendra यांचा अभिनय होता तो प्रेक्षकांना कायम आवडायचा आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात त्यांच्या चित्रपटाला पसंती दिली जायची. दोन हजार बारा मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. यासह अनेक पुरस्कार जे आहेत, असंख्य पुरस्काराने Dharmendra यांचा आतापर्यंत सन्मान करण्यात आलेला आहे. Dharmendra यांची जी लेगसी आहे, त्यांची जी कारकीर्द आहे, त्यांच्या चित्रपटाच्या माध्यमातून, त्यांच्या कामाच्या माध्यमातून कायमच प्रेक्षकांच्या मनात घर करून राहील. स्मशानभूमी बाहेरची आपण दृश्य बघतोय की मोठ्या प्रमाणात अ, सुरक्षा व्यवस्था जी आहे पोलिसांची बघायला मिळते, कारण अनेक चाहते जे आहेत ते या स्मशानभूमी बाहेर जमलेले आहेत. अनेक कलाकार मंडळी सातत्याने इथे हजेरी लावतायत Dharmendra यांच्या अंत्यदर्शनासाठी. अ, पोलीस सुरक्षा आपण बघतोय, कारण मोठ्या प्रमाणात अ, इथे चाहता वर्ग असेल किंवा गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. Dharmendra यांच्या आठवणींना उजाळा देण्यात येतोय. अ, अनेक कलाकार मंडळी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय पवारसह मी प्रेरणा जंगम, सकाळ मीडिया, मुंबई.